प्रेम हे आंधळं असतं, बैरं असतं, लुळं पांगळं असतं. प्रेमाला जात नसते, प्रेमाला धर्म नसतो, प्रेमाला काहीच नसतं. परंतु मित्रांनो, ह्या गोष्टी काय बोलण्यासाठीच आहेत का? माणूस जगताना ह्या गोष्टी पाळतो का? आणि पाळतो तर असे प्रकरण का होतात? अशा निष्पाप जीवांना बळी का जावं लागतं? परवा परवाच वैष्णवी हगवणेनं आत्महत्या केली. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र अजय मापारी आणि तुम्ही बघत आहात नेमका विषय काय. आपल्या सर्वांना माहिती आहे की वैष्णवी हगवणे प्रकरण, निव्वळ हुंड्यापायी अमानवी छळ झाला आणि तिने आत्महत्या केली. 9 महिन्याचं बाळ आहे मित्रांनो, त्या बाळाकडे सुद्धा तिचा 9 महिन्याचं बाळ आहे मित्रांनो, तरीही त्या मुलीने आत्महत्या केली. फक्त आणि फक्त 2 वर्षाचा संसार आणि सगळी राखरांगोळी. मुलगी प्रेम करते, घरच्यांना माहीत पडते, वादविवाद होतात, सगळे नाकारतात, कोणीही तिच्या बाजूला नसते. परंतु तिचे मामा तिच्या बाजूने उभे राहतात. त्यांनाही माहिती असते की समाजामध्ये असलेली प्रतिष्ठा, तुम्ही त्याला कुठली प्रतिष्ठा म्हणू शकता, परंतु समाजामध्ये असणारी प्रतिष्ठा, मान, मर्यादा, इज्जत ही अबाधित राहावी त्यासाठी जावयाचे हातपाय पकडून तिचा मामा म्हणजेच तिच्या वडिलांचे हातपाय पकडून तिला त्यांची विनंती करते आणि तिचं लग्न सुखरूप सुखरूप व्हावं यासाठी वाटेल ते प्रयत्न करते आणि होतेही तसंच. परंतु मित्रांनो, लग्नाच्या आधी शेवटची जी बैठक भरते ती म्हणजे हुंडाबळीची बैठक असते मित्रांनो, आणि होतेही तसंच. मुलाच्या वेगवेगळ्या मागण्या असतात, त्यामध्ये त्याची पहिली मागणी असते की त्याला फॉर्च्युनर पाहिजे. MG Hector नावाची गाडी त्यांनी बुक केलेली असते, ती कॅन्सल करून त्याला फॉर्च्युनर देण्यात येते. त्याबरोबर 51 तोळे सोने, 7.5 किलो वजनाची ताटं आणि बरंच काही असं लग्नामध्ये दिलं जातं. संसार सुरळीत व्हावा हे प्रत्येक आईवडिलांना वाटत असते. तो मुलाचा असो, मुलीचा असो, त्यांना वाटत असते की त्यांनी त्यांचा संसार सुरळीत करावा. आणि असंही काहीसं वैष्णवीच्या आईवडिलांना वाटत होतं. संसार सुरू होतोय, परंतु दुसऱ्याच दिवसापासून, लग्नाच्या दुसऱ्याच दिवसापासून तिचा अमानवी छळ सुरू होतो. परंतु मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की समाजामध्ये मान, मर्यादा, प्रतिष्ठा ह्या गोष्टीमुळे कित्येक महिला, कित्येक स्त्रिया आपलं दुखणं आईवडिलांना सांगत नाही आणि असंच काहीसं होते वैष्णवीबद्दल. महिन्या 2 महिन्यात ती घरी येते, अमानवी छळ चाललेला आहे, परंतु ती सांगत नाही, काहीतरी कारण सांगते, 50-50 हजार घेऊन जाते. परत महिन्या 2 महिन्यांनी ती घरी येते, परत असंच चालत असते. वडीलही आपले 50-50 हजार तिला देतात, घरची परिस्थिती चांगली असल्यामुळे. मुलगी आपल्याला माहीत असते की आईकडे थोडंफार तरी सांगते, तसंच ती सांगू लागते. परंतु आईलाही वाटते आज ना उद्या ते सुधारेल, संसार चांगला होईल, मूल झाल्यानंतर लोक सुधारतात, अशी काहीशी पोकळ आशा असते आणि ती आशा त्यांची असते. दिवस जात राहतात, अजून 3 महिने, अजून 4 महिने, ती जशी जशी घरी येते, कुठला सण असला, उत्सव असला, आपल्याकडे प्रथा आहे की जावायला भरपूर काही दिलं जातं आणि तसंच त्या जावायला अजून 2-4 महिन्यांनी सण उत्सव असल्यानंतर दिल्या जाते. एवढंच नव्हे, जावाई मागणी करतो मला फोन पाहिजे, सासरे 1.5 लाखाचा त्याला फोन घेऊन देतात. मग अजून राहिलं काय? परंतु त्याची भूक अजून वाढत जाते. तिकडे सासू आणि ननंद अतोनात छळ करतात, अमानवी छळ करतात. प्रकरण तर एवढं गंभीर होते की ननद तिच्या तोंडावर थुंकते. मित्रांनो, मन हेलावून टाकणारी घटना आहे ही. अक्षरशः डोळ्यातून पाणी येते हे सांगताना. तरीही ती मुलगी तिचं दुःख आपल्या आईवडिलांना सांगत नाही. दिवस जात राहतात, तिलाही वाटत राहते की आज ना उद्या ह्या गोष्टी सुधारतील, परंतु असं होत नाही. ह्या प्रकरणाचा जेव्हा हे प्रकरण जेव्हा घडतं त्यानंतर दुसऱ्या दिवशी एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होते. ती कॉल रेकॉर्डिंग असते वैष्णवीच्या मैत्रिणीशी, तिची स्वतःची. ती तिच्या वेदना, तिचं दुःख त्या याच्यामध्ये करुण भावनेनं सांगत असते. ती एक शब्द, एक ओळ सांगते की माझा पतीच माझ्या बाजूने नाही तर बाकीच्यांचं मी काय करू. आणि तिथेच खरी गंभीर स्थिती आहे. ज्याच्यासाठी आपण आपलं घरदार सगळं सोडून तिथे आलोय तोच आपल्या बाजूने नाही तर काय करावं. परंतु असं टोकाचं पाऊल उचलून चालतं का मित्रांनो? डिवोर्स देऊन हे प्रकरण झालं असतं, परंतु पोकळ ह्या समाजामध्ये असलेली मान, मर्यादा, प्रतिष्ठा ह्यामुळे कित्येक माऊल्यांना आहुती जावं लागते आणि तसंच तिला आहुती जावं लागलं. कारण हेच होतं की समाजामध्ये आपली बेआबरू होईल, लोकांना माहीत पडेल की असं असं प्रकरण घडलं. ह्या प्रकरणाच्या आधी म्हणजे तिचं मूल तिच्या पोटात असताना, 3 महिन्याचा गर्भ असताना ती पुन्हा एकदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न करते. कारण काय असते मित्रांनो, ज्याच्याशी प्रेम केलं त्यानेच तिच्यावर लावलेला आरोप हे मूल माझं नाही. किती गंभीर आहे मित्रांनो. समाजामध्ये आपली बेआबरू होऊ नये म्हणून ती आत्महत्येचा प्रयत्न करते. तिच्या वडिलांना माहीत पडते, ती तिथे येतात. 3 दिवस ती मुलगी ICU मध्ये असते. घरचे एक जण सुद्धा तिला बघायला येत नाही. किती सोसलं असेल तिनं. परंतु याचा मार्ग मित्रांनो आत्महत्या मुळीच नाही. तुम्ही लढा, लढाई करा, डिवोर्स द्या. आई वडील तर असे म्हणतात मित्रांनो की आयुष्यभर तुला मी सांभाळेल, परंतु तू ह्या नरकातून बाहेर ये. आणि खरंच तुम्हाला जर आता अजून कुणाला वैष्णवी व्हायचं नसेल तर हे करणं गरजेचं आहे. आज तिचं 9 महिन्याचं बाळ आहे आणि ते बाळ तिच्या वडिलांकडे सुद्धा दिलं नाही. तिच्या पतीचा जो मित्र आहे त्याच्याकडे ते बाळ आहे आणि त्याने आता ते कुठं ठेवलंय कुणाला माहीत.
तिचे सासरे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मोठे नेते आहेत. जेव्हा हे लग्न पार पाडते मित्रांनो, जेव्हा हे लग्न पार पडते तेव्हा अजित पवार त्या लग्नाला हजर असतात आणि ते म्हणतात की ती फॉर्च्युनर बघून म्हणतात की ह्या फॉर्च्युनर तुम्ही स्वतः भेट दिली, ही मागणी होती. तेव्हा जर ते प्रकरण उघडकीस आलं असतं तर आज हा प्रकार घडला नसता. काय काय सांगावं आणि काय काय नाही, किती गंभीर आहे. मोठ्या मोठ्या व्यक्तींसोबत जर ह्या घटना होतात तर सामान्य गरीब दुबळ्या जनतेसोबत किती हजार दोन हजारावर हजार दोन हजारासाठी आत्महत्या केलेल्या कित्येक महिला पाहिल्यात, किती स्त्रिया पाहिल्यात, त्यांनी गळफास घेतला आहे. समाजामध्ये ह्या गोष्टी किती घडत आहे मित्रांनो. याचं कारण फक्त आहे हुंडाबळी. आज ते 9 महिन्याचं बाळ, त्याला काय माहीत काय घडलंय काय नाही. मन हेलावून टाकणारी घटना आहे. असं टोकाचं पाऊल कोणीच उचलवू नाही. धन्यवाद मित्रांनो.